हाय मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही बघा चालले ह्याला सोडायला ट्युशनला. आज सोडायला चालले म्हणजे तिथं माकड आहेत. <laughs> म्हणलं माकड आहेत. काल पण आम्ही येताना माकड होते, तो व्हिडिओ केलेला छोटासा, त्या मुलीने केला होता व्हिडिओ. तर माकडांची भीती आहे. भरपूर माकडं तर त्यांना जंगलात रानात काही खायला भेटत नाही, मग ते असेच फिरत बसतात माकड. कुठे पेरूचं झाड, कुठं काय, कुठे केळी, कुठं काय खाण्यासाठी. तर म्हटलं चल बाबा तिथपर्यंत सोडायला येते तुला, उगाच नको ते ताप नको. त्या काही एकच नसतं, 2, 4, 5 जण आहेत झाडावरती, इकडून तिकडून उड्या. अजून हा घाबरला, पाटलाक भेटला करायचे. चल, हिच्या दोघांची झाली आंघोळ, दोघांना आंघोळ घालून तयारी केली. हो चल ना, काय हा माहिती आहे, चल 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 तू. हात दुखायला लागला पकडून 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 पकडून. तर मित्रांनो, तुमचं झालं का सगळ्यांचं चहा पाणी वगैरे? नक्कीच सांगा कमेंट करून. आता जो संभव जातो क्लासला, तो डायरेक्ट येतो संध्याकाळी 5 वाजता घरी, सॉरी 6 वाजता.
6 वाजता.
6 वाजता येतो डायरेक्ट घरी. असं आहे. 6 वाजता. आत्ता नाही, आज शनिवार आहे ना, आज शनिवार आहे तर मग 2:50ची शाळा आहे, 2:50 शाळा सुटेलच. कुठे होते माकड इथं? कुठल्या झाडावरती होते? कुठं? काल तिकडे बसले होते.
मोठा झाड आहे ना तिथं.
ठीक आहे.
बाटली धरा माकडाली.
कुठे आहे?
बघा तिथं आहे दोन चार इथं आली ते.
हा ना, मग ते म्हणून ह्याला सोडायला आली. ते कुत्री भुकतात माकडांना बघून, बघितलं का? कालपासून आज किती झाले ते फिरतायत म्हणून भीती वाटते. काल पण तिथे स्लॅबवर बसले होते, ते माकड आले म्हणून कुत्री भुंकतात. चल माकड आहे.
अरे हे नाही, घे लवकर. झाला वाकडं लपलेले.
हे बघ कशी ओरडतात. माकडांची लय भीती वाटते बरं का. चल, कशी ओरडतायत. म्हणून म्हणलं तुला सोडायला येते बाबा. कोण आलं तर पाठवायला काय वाटत नाही. आणि सगळं रान आहे, जंगल आहे बघा साईडनी, बघू शकता सगळं जंगलसारखं आहे, सगळं जंगल आहे.
सगळं जंगल आहे, त्यामुळे भीती वाटते. बघा, बघू शकता, चारी साईडनी जंगल, चारी साईडने जंगल. गोल फिरले मी, बघा, चारी साईडने असं जंगल आहे. हे चालले दोघं जण रस्त्याने, त्यामुळे भीती वाटते. काल तर त्या स्लॅबवरती होते, वरती होते आहे की नाही संभव, वरती बसले होते काल. आणि इकडं बघ, मोठी मोठी झाडी वगैरे आहे. आपलं कसं हे नाही आहे. हे बघा, बघू शकता.
या झाडावर.
कुठल्या?
हा मोठा झाडा ना, मोठं झाड मोठं.
हां, आता ते रानातनं उतरतात खाली. पाणी बिणी आहे ना इथं, नदी बिदी छोटीशी, तर उतरतात. भीती वाटते. काल आम्ही काल आलो ना, 5:30 6 वाजता आलो ना शाळेतनं, तेव्हा तिथं वरती होते. 5:30ला वरती बसले होते तिथं 5:30ला. म्हणून भीती वाटते जरा. सगळं जंगल आहे. चल ना, चला.
चल.
कुत्री पण भरपूर आहेत. हो, ते नदीत बघा किती कुत्री उतरलेत खाली. आता आपला कॅमेरा असा आहे तर स्टँड नाही आहे, त्यामुळे दिसणार नाही. त्या ब्रिजच्या खाली किती कुत्रे आहेत बघा. आणि कुत्रे पण अशी 20, 25, 30 कुत्री आहेत, ती पण मागे लागतात बाबा. त्या एका कुत्र्याला चावलंय ना, असलं डेंजर चावलं आहे की नाही ब्लॅक कुत्र्याला, बघितलं ना काल येतं ना, मला ते बघू पण वाटत नाही, असलं डेंजर चावलेले आहेत. येताना ते बाबा म्हणले, पिलूला पकड, हात पकडा, 4-5 माकड आलेत म्हणून. आणि काल त्या बघा ह्या बिल्डिंगवरती बसले होते इथल्या, बघू शकता. काय दिसते का रे बिल्डिंग इथली आपली? हे बघ, ही बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगवरती वरती टेरेसवर होती 4-5 माकड.
हे हिला घे.
ये. तर चला मित्रांनो, आपला करा व्हिडिओ कंटिन्यू. Bye bye. आलं ह्याचं पण क्लास जवळ, त्याला सोडते क्लासला आता.